सांगतात की राजा, देवा सगळे मिळून सोळा हजार एकशे आठ विवाह झाले. राजा वाटलं एवढे विवाह देवाने का केले? बरं, एवढे लग्न करायला देवाला टाईम किती लागला असेल? काही काही माणसं सुद्धा म्हणतात ना, देवाने अवतार घेतला धर्माच्या स्थापनेसाठी, तर मग देवाला लग्न करायलाच किती टाइम गेला असेल? एवढे लग्न करायला, एका लग्नाला एक दिवस म्हटलं तरी एवढे लग्न करायला किती वेळ गेला असेल? आणि देवाने एवढ्या बायका करायची गरज काय? देवालाही नावं ठेवतात काही काही मूर्ख माणसं. काही काही माणसं काय म्हणतात, मग देवानं एवढ्या बायका केल्या तर मग आम्ही दोन केल्या तर काय बिघडलं बघा, असेही काही म्हणणारे. पण तो देव आहे, देवाची बराबरी काही नाही. संपूर्ण विश्व चालू सोळा हजार एकशे आठ बायका सांभाळायला काही त्याच्यासाठी नवल नाही. हे सर्व चराचर ही सृष्टी चालवणारा तो आहे, त्याची बराबरी करायची नाही. आपली एक बायको आपल्याला सुखानं जगू देत नाही, पण देवाची बराबरी करतात. देवाच्या कथेला येऊन चांगल्या गोष्टी घेऊन जात नाही, तर काहीतरी वाईट गोष्टी की देवानं चोरी केली तर आम्ही केली तर काय होतं, देवाने एवढ्या बायका केल्या मग आम्ही दोन केल्या तर काय होतं, असा काही विचार करतात. तर ठीक आहे, तुम्ही म्हणताना देवानं चोरी केली आम्ही केली तर काय होतं म्हणतात, काही लोक म्हणत असतात. मग देवाने इतरही काही गोष्टी केल्या तेही करून दाखवावं. देवाने गोवर्धन पर्वत उचलला सात कोसाचा, तेही करंगळीच्या नकावर सात दिवस गोवर्धन उचलून धरला. मग जे म्हणतात देवानं असं केलं तसं केलं, त्या लोकांनी फक्त एक दोन किलोचा दगड आपल्या बोटावर असा ठेवून दाखवायचा. जमते का? देवाची बराबरी करायची तर मग सगळ्या गोष्टीमध्ये करायची. फक्त लग्नाच्या बाबतीत आणि चोरीच्या बाबतीत नावं ठेवायला येतात, मग बाकीचीही बराबरी करावी. देवाने बारा गाव अग्नी गिळला. आपल्याला अग्नी गिळणं तर दूर, एक अगरबत्तीचा चटका देखील जर बसला ना आपल्या शरीराला तरी आग आग होते, आपल्याला सहन होत नाही. देवाने बारा गाव अग्नी गिळला. देवाने कालिया नागाच्या डोक्यावर नृत्य केलं, त्याचे शंभर फणे होते कालिया नागाचे, तर त्याच्या डोक्यावर फण्यावर उभं राहून नृत्य केलं भगवंतानी, नाचले परमात्मा, नागाच्या डोक्यावर नाचले. आपली हिंमत आहे का नाग हातात तरी घ्यायची? अहो, सापाचं पिल्लू जरी निघालं तरी लोक बाहेर पळतात. एकदा आमच्या कथेमध्ये सापाचं पिल्लू निघालं तर सगळा मंडप उठून बाहेर पळाला, सगळेच. काय झालं म्हणून आम्ही घाबरलो. जे छोट्याशा सापाच्या पिल्ल्याला घाबरतात, मोठा नाग तर कधी हाक हातामध्ये धरता येईल का हो? देवाची बराबरी करायला निघतात.
देव आठ दिवसाचे होते तेव्हा पुतना राक्षसीन आली आणि देवाने विष पिलं. फक्त आठ दिवसाचे होते. आपली हिंमत आहे का एखादा विषाचा घोट पिण्याची? आहे का हिंमत? शक्यच नाही. तरीही देवाची बराबरी की देवानं चोरी केली, देवानं एवढ्या बायका केल्या. म्हणजे देवाच्या चरित्रातून चांगलं घेत नाहीत, चांगल्या गोष्टीचं अनुकरण करणार नाहीत. एक माणूस असंच कथेला गेला, भागवत कथा ऐकली, घरी गेला. बायकोला म्हणाला, अगं आज मी भागवताला गेलो होतो. बायकोनं विचारलं, काय ऐकलं कथेमध्ये? तो म्हणाला, मी आज ऐकलं की भगवान श्रीकृष्णाने सोळा हजार एकशे आठ बायका केल्या होत्या. मग मीही असा विचार केला, मग मी दुसरं लग्न केलं तर काय बिघडलं म्हणला. आता बायकोला खूप राग आला, पण ती काहीच बोलली नाही, काहीच उत्तर दिलं नाही. पुन्हा मग काही दिवसानंतर त्याची बायको महाभारत ऐकायला गेली. महाभारताची कथा ऐकली, घरी गेली आणि घरी गेल्यावर नवऱ्याला सांगायला लागली, अहो आज मी महाभारत ऐकायला गेले होते. त्याने विचारलं, तू काय ऐकलं कथेमध्ये? तिनं सांगितलं, मी आज कथेत ऐकलं द्रौपदीला पाच नवरे होते, मग मी दुसरा केला तर काय बिघडतं? तो म्हणाला, तेरी बी चुप मेरी बी चुप, दोघांनी आता काही बोलायचं नाही. तर कथेला जातात, कीर्तनाला जातात, पण एखाद्या चांगल्या गोष्टीचं अनुकरण करत नाहीत. वाईट मुद्दा पकडणार, त्यामध्ये मग साधू संतांची निंदा करणार, देवाची निंदा करणार. तर मला सुद्धा अनेक ठिकाणी गेल्यानंतर हे तरुण मुलं जे असतात काही, एकतर तरुण कथेला येत नाहीत, एखाद्या ठिकाणी येतात. एका गावामध्ये एका मुलानं मलाही प्रश्न केला होता की देवानं एवढ्या बायका का केल्या, देवाला काय गरज होती एवढ्या बायका करण्याची? तर त्याचं उत्तर ऐका. देवाने एवढ्या बायका केल्या, पण देवाला एवढ्या बायका करण्यासाठी जास्त वेळ लागला नाही. देवाचे फक्त आठ लग्न अलग अलग झाले, बाकी सोळा हजार शंभर लग्न देवाचे एकदाच झाले, एकाच मंडपामध्ये एकाच वेळी झाले. फक्त आठ लग्न अलग अलग झाले. आणि हे आठ लग्न कोणाशी झाले हे तुम्हाला सर्वप्रथम सांगेन, त्यानंतर मग देवाने सोळा हजार शंभर लग्न एकदाच का गेले हे नंतर सांगेन तुम्हाला. शुकाचार्य सांगतात राजाला, देवाने जे आठ लग्न अलग अलग केले त्या आठ जणी म्हणजे देवाच्या प्रमुख आठ बायका आहेत, मुख्य बायका, मुख्य पट्टराणी आहेत. आणि या मुख्य अष्टनायिका, अष्टपत्न्या ज्या आहेत त्यापैकी पहिली आहे सगळ्यात थोरली, मोठी आणि सर्व सर्वात मोठा जिचा मान आहे ती आहे माता रुक्मिणी. आणि रुक्मिणी मातेशी विवाह झाला हे आपण काल या ठिकाणी पाहिलंय आणि सर्वांनी श्रवण केलं, साजरं सुद्धा केलं देवाचं लग्न.
तर शुकाचार्य सांगतात, राजा देवाची दुसरी पत्नी म्हणजे देवाचा दुसरा विवाह झाला. जांबुवंत महाराजांची मुलगी होती जांबुवंती. जांबुवंत कोण हो? जे राम रावण युद्धामध्ये अस्वल होते जांबुवंत नावाचे, त्यांची मुलगी होती जांबुवंती. तिच्याशी राजाला नवल वाटलं की एका अस्वलाच्या मुलीशी देवाने का लग्न केलं? त्याचं कारण की देवावर एक कलंक लागला होता चोरीचा. द्वारकेमध्ये एका सत्राजित नावाच्या गृहस्थाने देवावरच चोरीचा कलंक लावलेला होता. त्याचं म्हणजे घटना अशी घडली होती की द्वारकेत एक गृहस्थ होता सत्राजित नावाचा, तो फार दरिद्री होता. दारिद्र्याला कंटाळून तो दारिद्र्य दूर व्हावं म्हणून अनेक उपाय करायचा. एके दिवशी एका साधूला त्यांनी विचारलं, महाराज माझी दरिद्री दूर व्हावी म्हणून काही उपाय आहे का? तेव्हा त्या साधूंनी सांगितलं, गरिबी दूर करायची असेल, जीवनामध्ये श्रीमंत व्हायचं असेल तर सूर्याची उपासना करत जा. कारण देव पंचायतनामध्ये जे पाच देवता सांगितले त्यामध्ये आहे सूर्यनारायण. सूर्यनारायणाची प्रत्येक देवघरामध्ये प्रतिमा असली पाहिजे. प्रत्येक घरामध्ये तुम्ही बसलेलेही इथं तुमच्या घरी देवघरात सूर्यदेव नसतील ना तर तुम्ही आणा विकत, कुठल्याही देवस्थानात मिळतात, की आपल्या देवघरामध्ये सूर्याची प्रतिमा असलीच पाहिजे. का सूर्य ही धन देणारी देवता आहे, तेज देणारी देवता आहे. सूर्याची उपासना आपल्या या हिंदू धर्मामध्ये पूर्वीपासून चालत आलेली आहे. ऋषीमुनींनी रोज ब्रह्ममुहूर्तावर उठून उगवत्या सूर्याला जल अर्पण करतात, अर्घ्यदान करतात. ही तेव्हापासूनची आपण सगळे ऋषीमुनींची संतान आहोत आणि ऋषीमुनींनी तेव्हापासून आपल्याला हे सांगून ठेवलेलं आहे की आपला हा धर्म आहे, आपलं हे कर्तव्य आहे. सूर्याची उपासना कशी करायची हे पूर्वीच्या ऋषीमुनींनी आपल्याला सगळं सांगून ठेवले. आणि उगवत्या सूर्यालाही जल अर्पण करतात आणि मावळत्या सूर्याला देखील वंदन करतात, त्याला संध्यावंदन म्हणतात. तर सूर्याची उपासना कशी करायची? रोज पहाटे लवकर उठायचं, लवकर उठून स्नान करायचं आणि तिकडे सूर्यनारायण उगवत आहेत ना त्याच वेळी त्याला जल अर्पण करायचं देवाला, सूर्यदेवाला. एक विशिष्ट एक तांब्या ठेवायचा, तो तांब्या दुसऱ्या कुठल्याच कामाला वापरायचा नाही. त्यामध्ये ताजं पाणी घ्यायचं. रोज ताजं पाणी मिळत नसेल तर एकदाच घागर भरून ठेवलं तरी चालतं. आणि मग तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यात फुलं टाकायचे, थोडे तांदूळ टाकायचे, हळदी कुंकू, आणि तिकडे सूर्यनारायण उगवत आहेत तेव्हा सूर्य भगवंताला ते जल अर्पण करायचं आणि सूर्यनमस्कार करायचा. सूर्याची बारा नावं आहेत त्याचा उल्लेख करायचा. एखाद्याला तेवढी पाठ होत नसतील तर नुसतं ओम सूर्याय नमः एवढं जरी म्हटलं तरी देवाला फक्त भाव पाहिजे, शुद्ध भाव पाहिजे. आणि अशा प्रकारे अर्ध्यदान करायचं, तर याला अर्ध्यदान म्हणतात.
पण त्यासाठी पहाटे लवकर उठावं लागतं ब्रह्ममुहूर्तावर. मग ब्रह्ममुहूर्त कधी असतो? पहाटे चार वाजता. चार वाजता उठून स्नान करायचं असतं. हे ऋषींचं, ऋषीमुनींचं स्नान आहे. जे पहाटे चार वाजता केलं जातं ते ऋषीमुनींचं स्नान आहे. काही जणांना चार वाजता उठणं होत नाही, त्यांच्यासाठी शास्त्रांनी सांगितलं की तुम्ही पहाटे सहा वाजता उठून स्नान करा. पहाटे सहा वाजता उठून स्नान केलं त्याला मनुष्य स्नान म्हणतात. आणि ज्यांना मग सहा वाजता जर आंघोळ करायला जमलं नाही, स्नान करायला जमलं नाही, मग असे आठ वाजता, नऊ वाजता, दहा वाजता जे आंघोळ करतात ना त्याला ऋषी स्नानही म्हणत नाहीत. माणसाची सुद्धा आंघोळ नाही ती, ती आहे भूतांची आंघोळ. कशाची आहे? भूतांची. त्याला भूत स्नान असं शास्त्रामध्ये तीन प्रकारचे स्नान सांगितले, ऋषी स्नान, मनुष्य स्नान आणि भूत स्नान. म्हणून आपण माणसं म्हणून जन्माला आलो, निदान आपण माणसाचं तरी स्नान करावं. ऋषीमुनींचं स्नान करायला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठणं होत नसेल, मनुष्य स्नान करा. आणि मनुष्य स्नान केलं नाही मग भूत स्नान केल्यानंतर सूर्याची उपासना जमणार नाही, कारण सूर्याची उपासना पहाटेच करावी लागते. तिकडे सूर्य भगवान उगवत आहेत तेव्हाच करावी लागते. पण काही काही माणसं एकतर उठतात आठ वाजता, नऊ वाजता, आंघोळ करतात बारा वाजता, आणि बारा वाजता मग आंघोळ करत असताना बकेटमध्ये थोडं तांब्याभर पाणी उरलं की ते सूर्याकडे फेकतात असं. तर हा फार मोठा अपमान आहे, फार मोठं पाप आहे असं करत जाऊन याला अर्ध्यदान म्हणत नाही. तर शास्त्रानुसार अर्ध्यदान केलं तर सूर्य हा धन देणारी देवता आहे. तुम्हाला जर सर्वांना श्रीमंत व्हायचं असेल, तुमची दरिद्री दूर करायची असेल तर सूर्य भगवंताची प्रतिमा घरी आणा, देवघरामध्ये स्थापना करा, पूजा करा आणि रोज उगवत्या सूर्याला देखील जल अर्पण करावं, सूर्य नमस्कार करावा रोज. अशा प्रकारे केलं ना तर दरिद्रता दूर होते असं शास्त्र सांगतं. सत्राजितने देखील त्या साधूंचा उपाय ऐकून तशीच साधना सुरू केली आणि असं बारा वर्ष उपासना केली. माणसांना धीरच नसतो. माणसांना काय वाटतं की आज देवपूजा केली, आज भजन कीर्तन ऐकलं, आज भागवत कथा ऐकली, लगेच आम्हाला फळ मिळावं म्हणतात. पण परमार्थाचं फळ कसं थोडंसं लेट मिळतं, थोडंसं उशिरा मिळतं, लगेच नाही मिळत. लहानपणापासून परमार्थ केला तर म्हातारपणी त्याचं फळ मिळतं, किंवा कधी कधी तर या जन्मातल्या परमार्थाचं फळ पुढच्या जन्मात मिळतं एवढ्या उशिरा. पण धीर असला पाहिजे. कधीही आपण जर आपल्या हातून काही चांगलं कार्य केलंय त्याचं फळ मिळतंच, पण उशिरा मिळत असतं. देवाच्या घरी न्याय आहे परंतु जरा उशिरा आहे. म्हणतात ना, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं. जरा वेळ लागतो फळ मिळायला. परंतु काही माणसांना वाटतं की आज आमच्या हातून चांगलं देवाचं कार्य घडलंय, उद्याच आम्हाला त्याचं फळ मिळावं.
एका माणसानं काय केलंय, चोरी केली. एक लोहार त्याची जी लोखंडाची आयरन असती ना ती चोरली आणि चोरी करून घेऊन जात असताना त्याने भागवत कथा सुरू होती. कथेमध्ये त्याने ऐकलं की दानधर्म केलं की स्वर्गातून विमान न्यायला येतं म्हणून. आता त्याने आयरन चोरली होती लोखंडाची आणि त्याने ऐकलंय दानधर्म केल्यामुळे स्वर्गातून विमान येतं. मग त्यानेही घरी गेला आणि दान दिलं. काय दान दिलं तर त्याच्या घरात एक सुई होती बिनकामाची, तिचं काही काम नव्हतं त्याला. सुई घेतली, शेजारच्याला दिली की धर तुला सुई, तुलाच राहू दे माझ्यातर्फे. आणि मग दारामध्ये उभा राहिला आणि आकाशाकडे एकटक बघत थांबलाय खूप वेळ. तेव्हा तिथून एक माणूस चाललाय, त्याने विचारलं, अरे आकाशात काय बघतोस? तो म्हणतोय, अरे मला विमान न्यायला येणार आहे स्वर्गातून, कारण मी आता दान दिले, सुईचं दान. तर चोरी की आयरन की किया सुई का दान और बार बार ऊपर देखे कब आएगा विमान. दान दिल्याबरोबर आकाशात पाहते कधी विमान येतं, कधी विमान येतं. तर माणसाला धीरच नसतो, म्हणून धैर्य आवश्यक आहे परमार्थामध्ये. तर सत्राजित खूप दरिद्री माणूस आहे, पण त्याने असा धीर धरलाय की एक दोन वर्ष नव्हे बारा वर्ष त्याने वाट पाहिली आणि बारा वर्षानंतर सूर्यनारायण प्रसन्न झाले त्याच्यावर आणि त्याला प्रसन्न होऊन एक दिव्य असा मणी दिला, त्याचं नाव आहे शमंतक मणी. त्या मण्याचा प्रताप असा होता, रोज त्या मण्याची पूजा केली की त्याच्यातून खूप सारं सोनं बाहेर यायचं, आठ भार सोनं त्याच्यातून बाहेर यायचं, असा उल्लेख भागवतामध्ये आलेला आहे. मग आता सत्राजित एवढा श्रीमंत झाला, रोज आठ भार सोनं बाहेर पडायचं. एक भार सोनं म्हणजे एकवीस तोळा सोनं, तर असं आठ भार सोनं रोज त्यातून बाहेर पडायचं. आता हा एवढा श्रीमंत झाला, सर्व द्वारकेमध्ये त्याची चर्चा व्हायला लागली. तेव्हा एके दिवशी भगवंतांनी त्याला दरबारात बोलून घेतलं आणि सांगितलं, सत्राजित तुझ्याकडे एक रत्न आले मला कळाले, तर ते रत्न फार अनमोल आहे, तू ते घरी न ठेवता राजकोषामध्ये जमा कर. म्हणजे काय, ते सांभाळणं फार कठीण आहे. समज त्या शमंतक मण्यासाठी जर एखादा चोर तुझ्या घरी आला आणि तो मणी चोरण्याच्या हेतूने आला आणि त्या मण्यासोबत तुलाही मारलं तर विनाकारण तुला तुझ्या परिवाराला त्रास होईल, म्हणून तो मणी राजकोषामध्ये जमा कर. त्याच्या हिताचं सांगितलं, पण जिथं धन आलं तिथं अभिमान येत असतो. सत्राजितला राग आला. सत्राजित म्हणाला की मी असं ऐकलं की तुम्ही गोकुळात असताना चोऱ्या करत होतात, मला असं वाटतं की बाकीच्या चोरांची नाही पण तुमचीच माझ्या मण्यावर नजर आहे. देवालाच नावं ठेवायला लागला. देव म्हणाले, जाऊ दे बाबा, तुझ्या हितासाठी सांगितलं होतं, तुला पटत नसेल तर राहू दे.
तेव्हा तो सत्राजित एके दिवशी सर्व परिवाराला घेऊन तीर्थयात्रेला गेला. जाताना तो मणी त्यांनी आपल्या भावाला सांभाळण्यासाठी दिला. त्याच्या भावाचं नाव प्रसेनजित होतं. सत्राजित तीर्थयात्रेला गेल्यानंतर प्रसेनजित नावाचा त्याचा भाऊ शिकारीला गेला आणि जाताना तो मणी सोबत घेऊन गेला. पण वनामध्ये शिकारीला गेल्यानंतर शिकार शोधत फिरत असताना स्वतःच शिकार बनला. एका वाघाने त्याचा गळा चिरला आणि त्याच्या गळ्यामध्ये त्याने तो मणी लटकवलेला होता. तो मणी आपल्या तोंडामध्ये धरून तो वाघ जंगलात फिरू लागला. तेव्हा जांबुवंतजी आपल्या महालातून गुफेमधून बाहेर आले आणि त्यांची नजर वाघाच्या तोंडात एक मणी चमकतोय हे त्यांच्या नजरेला दिसलं. त्यांनी वाघाला ठार मारलं, तो मणी आपल्या महालात घेऊन गेले जांबुवंतजी. इकडे जसं सत्राजित वापस आला, आपला भाऊ दिसला नाही, तेव्हा सत्राजितने देवावर कलंक लावला की श्रीकृष्णाने माझा मणी चोरला, श्रीकृष्णाने माझ्या भावाला मारलं, माझा भाऊ गायब आहे, माझा भाऊ घरी नाही, किती दिवस झालं माझा भाऊ गायब आहे, श्रीकृष्णानंच माझ्या भावालाही मारला असेल आणि मणीही चोरला असेल. देवावर कलंक लावला, चोरीचा कलंक लावला. देवाला फार वाईट वाटलं. देवाने सत्राजितला बोलवून घेतलं की सत्राजित, मी तुझा मणी चोरलेला नाही, पण तुझा माझ्यावर विश्वास नाही ना, तू माझ्यासोबत चल, मी तुला वचन देतो की तुझा मणीही शोधून काढेल, तुझ्या भावालाही शोधून काढेल. आणि अशा प्रकारे सत्राजितला बरोबर घेऊन देव वनात गेले, त्याच्या भावाचाही शोध लावला आणि भावाचं प्रेत सापडले. भावाच्या प्रेताजवळ त्या ठिकाणी वाघाच्या पावलाचे ठसे, त्याचा पाठलाग करत एके ठिकाणी वाघ सापडला मेलेला. त्या वाघाच्या त्या शरीराजवळ, मेलेल्या मृत शरीराजवळ अस्वलाच्या पावलाचे ठसे होते. ते ठसे एका गुफेमध्ये जात होते. देव म्हणाले सत्राजितला, तू दारात थांब, मी मध्ये जातो. आणि देव मध्ये गेले तर त्या गुफेमध्ये एक सुंदर महाल होता. तो महाल होता जांबुवंताचा. जांबुवंतानी देवाला ओळखलं नाही. एक साधारण राजा समजून जांबुवंतानं देवाला युद्धाचं आमंत्रण दिलं, मल्लयुद्ध. आणि त्या ठिकाणी जांबुवंत आणि देवाचं मल्लयुद्ध झालं. किती दिवस? तर अठ्ठावीस दिवस त्या ठिकाणी दोघांचं युद्ध चाललंय. आणि अठ्ठावीसाव्या दिवशी देवाने जांबुवंतांना हरवलं. तेव्हा जांबुवंत यांच्या लक्षात आलं की मला हरवणारा जगामध्ये एकही योद्धा नाही, केवळ एक भगवान परमात्माच मला हरवू शकतो. तेव्हा मग दोन्ही हात जोडून म्हणतात, तुम्ही माझे रामप्रभूच आहात, कृपया मला रामरूपामध्ये दर्शन द्या. तेव्हा भगवान परमात्मा रामरूपामध्ये जांबुवंताला दर्शन देतात. बोले रामचंद्र भगवान की जय. या ठिकाणी आपण सर्वांनी रामप्रभूंच्या पवित्र नामाचं स्मरण करायचं, जप करूया.